मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता आपण जर पाहिलं ना तर फक्त बच्चूभाऊ कडू यांच्या पलीकडे कुठलाच राजकारणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आतापर्यंत तरी बोलत नाही आहे. आणि त्यांनी तरी का बोलावं, त्यांना तरी एवढी गरज काय आहे, या संदर्भात पाठीमागे संशय पण व्यक्त केले जात आहेत की यांना मंत्रिपद पाहिजे असेल, अमुक पाहिजे असेल, तमुक पाहिजे असेल. मी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज पाहतो, त्या जिल्ह्यामधनं ज्या ज्या शेतकऱ्यांचे मला फोन येतात, मेसेज येतात, त्यामधनं मी सुद्धा अभ्यास केला आहे की बच्चू भाऊने एक जिद्द पकडली आहे की शेतकऱ्यांसाठी यांना सुद्धा चक्रव्यूह पाडून, म्हणजे अभिमन्यू यांना कसं चक्रव्यूहामध्ये घेतलं होतं त्या पद्धतीनं चक्रव्यूह करून सुद्धा पाडण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ज्या ज्या वेळेस तुम्ही शेतकऱ्यांचा पक्ष उभा कराल तो पक्ष ह्या महाराष्ट्रात उबदार येणार नाही. कारण की आपल्या बायका सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी झाल्या, त्यांनी ओळखलं होतं की आपला दाजी काय हिला पैसे देत नाही, म्हणून हिच्या मतदानासाठी आपण हिला 500-1500 रुपये करून पुन्हा वरून सांगू की आपण हिला काय ते 2100 रुपये करू. पण सरकारकडे पैसा खूप आहे, सर्व गोष्टी आहे, पण प्रत्येक वेळेस जी संकल्पना, जी कृती तयार केली जाते ती कृती म्हणजे फक्त आपल्याला ह्या लोकांमध्ये गरीब होऊन द्यायचं नाही जास्त आणि श्रीमंतही होऊन द्यायचं नाही. आज प्रत्येक शेतकऱ्यांचं असं झालंय, पेरणी केला तरच जगेल, पेरणी केली तरच तो जगेल. आणि महाराष्ट्राचं गणित किंवा सिस्टम असं झालंय की शेतकऱ्याने पेरणी केले तरच भारताचं किंवा कमीत कमी आपल्या महाराष्ट्राचे उद्योगधंदे मार्गी लागतील. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे, तुम्ही फक्त एक वर्ष पेरू नका, फक्त एक वर्ष पेरू नका किंवा एक सीझन तरी पेरू नका. तुमच्या भरोशावरती ज्या ज्या औषध कंपन्या आहेत, ज्या ज्या बियाणे कंपन्या आहेत, जे काही मार्केटमधले उद्योगधंदे आहेत ते 100% विक्रीला लागणार आणि ते लोक तुमच्या पेरणीसाठी सरकारला परेशान करणार. कारण की हे तुमच्या हातात आहे नाही आमच्या हातात आहे. आपण एवढं पिकवतोय ना की आपली चढावड चालू आहे. शेजाऱ्याने दोन खत बॅग टाकले की आपली बैलगाडी फुल भरून गेलीच पाहिजे रानामध्ये, त्याच्यापर्यंत टॉपोटॉप कापूस आला पाहिजे. पण करतोय कोणासाठी? आपल्या सख्ख्या भावाकडून जर आपल्याला बांधाला धक्का लागला, आपल्या एखाद्या शेजाऱ्याच्या बैलानं जर आपलं झाडाचा शेंडा खाल्ला, अरे आपण पोलीस स्टेशनला जातो. तुमच्या समोर तुमचा शेतमाल मोंढ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याला 1 किलो करता लावला जातोय. कापूस ओला नसताना सुद्धा तो ओला दाखवला जातो. अरे ही लुटमारी तुमची चालू आहे. फक्त एक झाड खाल्लं तू पोलीस स्टेशन गाठलं, तुझ्या समोर तुझा 2 किलो माल खाल्ला, त्यासाठी काय केलंय?
हे मला म्हणायचंय. शेतकऱ्यांची हिंमत फाशी घेण्यापर्यंत जाते, पण त्याचा राजकारणी म्हणला की बच्चू भाऊ कडूच्या सभेला जाऊ नको, तर तो गेलाच नाहीये. मी घरापासून इथपर्यंत येऊपर्यंत माझ्या सहकारी मित्र जे कोणी होते, तोडकर साहेब तुमची जीभ घसरू देऊ नका. अरे जीभ माझी तेव्हाच घसरली ज्या वेळेस तुम्ही ओला दुष्काळ असताना सुद्धा ओला दुष्काळ नियमावलीमध्ये बसत नाही. आता काय प्रत्येक गावामध्ये पाणी घुसलं पाहिजे का? तुम्ही बोलत का नाही? सरकारच्या विरोधात जात का नाही? सरकार बरोबर विरोधात बोलू नका हे सांगितलं इथं सुद्धा जातंय. एवढे आपण सरकारला घाबरतोय. म्हणजे शासन हे आपल्याला काय तुरुंगात टाकणार आहे का? सगळ्यांनाच टाकेल का? अरे बरे ना, तिथं इथं तरी आपल्याला कष्ट करून खावाच लागतंय ना, खाऊ तिथे बेसन भाकरी, ती तरी सुखाची असेल. आता मेन मुद्द्यावरती येतोय मित्रांनो. पंजाबच्या जे काही मुख्यमंत्री असेल, सरकार असेल, शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली आहे. ती मदत दिली कशामुळं, या मागचा अभ्यास तुम्हाला सांगतोय. पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीवरती ट्रॅक्टर घेऊन मोर्चा काढला होता. तो मोर्चा 2 का 3 महिने चालू होता, बरोबर आहे का? सगळ्यांना माहिती आहे का तो मोर्चा? सरकारवरती हल्ला बोल केला होता, म्हणून त्या शेतकऱ्यांनी स्वतःची धमक दाखवली, त्यामुळं ती 50,000ची मदत मिळाली. असं कुठलं सरकार भारतात नाहीये जिथे आवाज उठवणार तिथे सरकार झुकणार, अन्यथा झुकणारच नाहीये.